मित्रांनो नमस्कार. तर आज आपण जाणार आहोत घारगाव, तालुका संगमनेर या ठिकाणी असणारे माता कळमजाई या देवस्थानाला भेट देण्यासाठी. तर या ठिकाणी आम्हाला गोंधळाचा कार्यक्रम होता आणि काही यजमानांनी आम्हाला आमंत्रित केलं, म्हणून आम्ही आता या ठिकाणी जाणार आहोत. तर तुम्हालाही घेऊन जाणार आहोत. अत्यंत निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी सुंदर असा धबधबा आहे आणि या धबधब्याला खेटूनच जवळच खडकामध्ये कोरलेलं असं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये सुबक अशी कळमजाई मातेची मूर्ती आहे. तर या मातेचं दर्शन घेऊया.
घारगाव, तालुका संगमनेर आणि या घारगाव जवळून कमीत कमी सहा किलोमीटर अंतरावर हे कळमजाई देवीचं देवस्थान आहे. अत्यंत नयनरम्य आणि मनाला सुखशांती देणारं हे देवस्थान आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपण या देवस्थानाला एक वेळ भेट द्या आणि दर्शन घेऊन मनाचं समाधान करून घ्या.
ओतूर
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी असणारे गोंदे पाटील, या गोंदे पाटलांनी आम्हाला कॉल केला आणि सांगितलं आम्हाला नवसाचा गोंधळ या ठिकाणी करायचा आहे, तर तुम्हाला कळमजाई देवस्थानला यावे लागेल. म्हणून आम्ही निघण्या निघालो आणि या ठिकाणी गोंदे पाटलांची भेट झाली. अत्यंत सोज्वळ आणि एकदम प्रेमळ असं हे गोंदे कुटुंब आहे आणि या गोंदे कुटुंबांचा आज गोंधळ नवसाचा या ठिकाणी आम्ही पार पाडणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. तर आपण पाहू शकता या ठिकाणी अत्यंत सुंदर असं मंदिर आहे, परिसर आहे. आता ह्या ठिकाणी होमाचं दर्शन घेऊन आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. तर मित्रांनो, या गाभाऱ्यामध्ये आपण जाऊया. तर या ठिकाणी पहा, खडकामध्ये कोरलेला हा गाभारा आहे आणि या गाभाऱ्यामध्येच अत्यंत सुंदर अशी सुबक अशी कळमजाई मातेची मूर्त आहे. या ठिकाणी हे मध्ये बाबा असतात पूजेसाठी. दर मंगळवारी या ठिकाणी मोठी गर्दी असते. विशेषतः या ठिकाणी देवीला कौल लावण्यासाठी, प्रसाद लावण्यासाठी अनेक भाविक भक्त या ठिकाणी येतात. कौल लावल्यानंतर उजवा कौल आदिमाशक्ती देते आणि नंतर त्या कार्याला भाविक भक्त सुरुवात करतात. तर आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी गोंदे कुटुंबियांनी या मातेला म्हणजे अर्थात कळमजाई मातेला प्रसाद लावलेला आहे, म्हणजेच कौल लावलेला आहे. हे गोंदे कुटुंबीय आदिमाशक्तीकडे कौल मागत आहे.
मित्रांनो, आपणही
आपल्या काही नवस असेल किंवा काही इच्छा आपल्या मनामध्ये असेल तर तो इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी या मंदिरामध्ये नक्की या, प्रसाद लावा, कौल लावा आणि आदिमाशक्तीने कौल दिला तर आपला नवस पूर्ण करून घ्या. निश्चित हे देवस्थान, ही आदिमाशक्ती, ही कळमजाई माता आपल्या सर्व भक्तांना मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तत्पर असते. नवसाला पावणारी म्हणून या कळमजाई मातेची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच या देवस्थानाला आपण सर्वांनी या आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करून घ्या.
अत्यंत सुंदर आणि मनमोहक हे देवस्थान आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण परिसर पाहिलेला आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी मोठं पाण्याचं कुटुंब आहे आणि वरून धबधब्यावरून पाणी पडतं. एकदम मनमोहक असं हे पाणी आपलं डोळ्याचं पारणं फिटून टाकतं. तर मित्रांनो, वरती पर्यटकांना बसण्यासाठी अत्यंत मनमोहक अशा छत्र्या आणि त्यामध्ये खुर्च्या बसवलेल्या आहेत. वन खात्याने या ठिकाणी चांगली सोय केलेली आहे. तर हे देवस्थान पूर्ण फॉरेस्टमध्ये आहे. तर मित्रांनो, नक्कीच या देवस्थानाला एक वेळ भेट द्या. तुम्हाला या जर देवस्थानाला भेट द्यायची जर असेल तर तुम्ही मुंबईवरून येऊ शकता, मुंबईवरून येऊ शकता, पुण्यावरून येऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही नगरवरून येऊ शकता, नाशिकवरून येऊ शकता, कुठूनही या देवस्थानाला येता येतं. तर मित्रांनो, आल्यानंतर फक्त संगमनेरवरून घारगाव लगतच घारगावला उतरून एक सहा किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. त्याचबरोबर मुंबईवरून येणारे जे भाविक आहेत त्यांच्यासाठी ओतूरमध्ये उतरून आळेफाटा, आळेफाट्याहून उत घारगाव हे असं प्रवास करायचा आहे आणि नंतर घारगावजवळून सहा किलोमीटर अंतरावर हे देवस्थानची जागा आहे. तर तुम्हाला या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन येता येणार आहे. तर मित्रांनो, निश्चित एकदा या देवस्थानाला भेट द्या आणि निश्चितच आपल्या मनातली इच्छा पूर्ण करा. मित्रांनो, आपण पाहू शकता ओतूर येथील गोंधळी कुटुंबियांनी या कळमजाई मातेला कौल लावलेला आहे आणि ते वाट पाहत आहे आदिमाशक्ती कौल कधी देते. तर थोड्याच वेळात ती आदिमाशक्ती कौल देणार आहे आणि उजवाच कौल देणार आहे मंडळी. तर आपण पाहू शकता, थोडा वेटिंग करू शकता आणि आदिमाशक्तीने कौल दिल्यानंतर आपण पुढच्या मार्गाला मार्गक्रमण करणार आहोत. मंडळी, आपण पाहिलं नेमकी या आदिमाशक्तीनं या गोंधळी कुटुंबियांना उजवा कौल दिलेला आहे आणि यशवंत भवचा आशीर्वाद दिलेला आहे. तर मित्रांनो, आपलं दर्शन सफल झालेलं आहे. आता थोड्याच वेळात गोंधळाचा विधी उरकून आपण परतीच्या मार्गाला जाणार आहोत. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. निश्चितच या देवस्थानाला भेट द्या. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.